आज संपूर्ण भारत देशात निवडणुकांचं वातावरण चालू आहे. आपल्या पुण्याने, पुण्याच्या गणेशोत्सवाने भारताच्या राजकारणात एक महत्त्वाची भूमिका बजावली. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून या गणेशोत्सवाने आपल्या पुण्याच्या मातीने आपल्या स्वतःच्या नेत्यांना निर्माण करायचं काम केले. तरी लोकमान्य टिळक, त्या काळातील वेगवेगळे नेते, नंतर पुढे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर याच पुण्यात आपल्या पुण्याचं मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या अखिल मंडई मंडळाजवळ, या जुन्या मंडईजवळ अनेक मेळे, नेत्यांची भाषणे, अनेक सभा झालेल्या आहेत. या आपल्या गणेशोत्सवाने असे अनेक नेते या पुणे शहराला, पर्यायाने महाराष्ट्राला आणि पर्यायाने देशाला दिलेले. फार वर्षांपूर्वी अखिल मंडई मंडळाचे काची यांनी एक निवडणूक लढवली. अपक्ष असताना त्यांना त्यांच्या निवडणुकीकरिता वाघ हे चिन्ह मिळालं असं सांगतात. आणि प्रचारात त्यांनी खास आपला प्रचार अनोख्या पद्धतीने करण्यासाठी खास जिवंत वाघ पिंजऱ्यात आणला होता आणि आजही लोक आवर्जून हा किस्सा सांगतात. अशी ही प्रचाराची अनोखी पद्धत तुम्हाला फक्त पुण्यातच पाहायला मिळू शकते. पण आमच्याकडे मंडळांमध्ये एक अदृश्य नियम आहे. आम्ही अनेक नेते मोठे करतो, पण आम्ही मंडळात कधी राजकारण नाही आणत.